काय माय काय करालीस?
हळद काढून बघायला हळद.
आणि असली राहते काय?
हा, हे बघ एवढ्या खोंबाचं एवढं होते हे बघ.
आता या जमिनीमध्ये किती एक खोंब टाकावं लागतंय?
हे एक खोंब टाकलं की एवढं होते हे बघ, हे बघ, हे एवढं होते.
हा बाय, हा
हे बघ याच्यावर मोठं होते ते बघ तिकडे तर बघ केवढा रे हात.
भरपूर पिकलंय की.
हा, भरपूर पिकलंय.
आता किती आहे का कमी लहान का हे?
हा, ते एवढ्या खोंबाचं तेवढं होते.
बरं बरं, या याला काय म्हणतात याला?
त्याला शेंग म्हणतात.
आणि हे मधलं काय राहतं हे?
हे मधला बंडा होय.
शेंग बंडा.
हा,
आता हे काढायचं म्हणजे कसं करावं लागतंय काय नाही याला?
आता याला असं करावं लागते असं.
हा हा,
आणि हे
म्हणजे त्याला अलग अलग करावं लागतंय सगळं.
अलग अलग दोन पोते घ्यावं लागते, दोन टोपले घ्यावं लागते. हे काय सोपा खेळ आहे की काय शेतकऱ्याचा?
मग याला शेंग म्हणतात आणि या दोऱ्या दोऱ्या त्याला बंडा म्हणतात.
याला शेंग म्हणतात, याला बंडा म्हणतात याला.
आणि याला आता काढून जमा करून तसा ढीग याला काय करायचं, शिजवावं लागतंय.
हा, शिजवावं लागते, रोजच्या रोज हलवावं लागते.
बरं बरं, हा
मग ते खालीवरी केलं खालीवरी केलं की दोन तीन बाऱ्या त्याला उधळावं लागते.
हा, ऊन देऊन बघा मेहनत आहे याच्या मागं.
हा हा, शेतकऱ्याचं काय सो सोपं आहे की काय?
हा उन्हाळा आहे काय
हा, तुमचं तीस दिवसाला खरं होते.
आमचं? होय आमचं बरं आहे.
हा, आणि शेतकऱ्याचं सालाला एकदा होते.
हा बरोबर आहे बघ.
आणि शेतकऱ्याचे लेकरं सालभर कसे जगतील?
हम्म, बघा मेहनत आहे.
हा, तुम्हाला कयाचाच गोल नाही.
आता भुईत कधी टाकावं लागते, कोण्या टाइमला?
आता पाणी पडलं की वरचं टाकायचं.
म्हणजे पेरणीला जून जुलैमध्ये.
हा, सरी वडायची आणि नांगरा मागं एक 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 असं टाकायचं, असं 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 असं.
हा हा हा, झाड आहे चिचाचं लय मोठं दिसायला हे.
आणि हे मग इथून नांगोर घालायचा, हे टाकलेलं भुजते.
बरं बरं बरं, आणि चिचाचं झाड हे लय मोठं दिसायलंय.
हा, बकळ मोठा.
कवाचं होय?
हा, आमच्या सास सासऱ्याच्या आधीच होय.
चिचा बक्कड दिसायला बघायला लागलेल्या.
हा,
हम्म, उन्हाळा आहे आता.
उन्हाळा आहे माय. हे बघ असलेला भाव लई आहे.
हम्म, या कोच्याला.
हा, येचून जमा करावं लागते.
हा
दोनशे अडीचशे रुपयाला किलो आहे ते.
बरं बरं बरं, बघा भाव आहे की मग.
हा, याला भाव नाही पण त्याला भाव आहे.
हा त्या ओंगळ्याला कुकू बनतंय.
हा, त्याचं कुकू बनत आहे. हा
बरं बरं बरं,
बघ असं करावं लागते.
हा हा,
आणि असे पोते निवडून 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 मोठे मोठे खोंब भरावे लागतात.
हे असं बेन निसावं लागतंय
हा, ते नेऊन घरी सावलीला टाकावं लागते.
पुढच्या वर्षीसाठी.
हा, पुढच्या वर्षीसाठी.
हा,
आणि मग याला शिजवावं लागते.
आणि त्या काय म्हणतात त्या लाकडाच्याला?
दाताळ होय दाताळ.
अरे लाकडाचं बनवून घेतात असं?
हा, सुतार करून देते.
यानं काय करतात
असं ओढावं लागते असं.
असं हळद ओढावं लागते होय.
हा, हातानं कसं ओढेल हे.
हा, हळदीचा लय बक्कळ ढीग दिसायला की.
हा, बकळा याला एक महिना लागते आता वाळायला शिजल्यावर.
एक महिना लागते काय?
एक महिना करेट जाते.
आणि एक महिना झाल्यावर मग
मग त्याला रोज हलवावं लागते, उधळावं लागते, हलवावं लागते, उधळावं लागते. आणि मग ते ढोल आणून त्या ढोला टाकावं लागते.
फिरवायचं.
गळंग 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 गळंग, मग ते खाली बुकटा गळते.
हा, आणि मग ते हळदीचे.
मग पिवळे जरद कोंब होतात. आणि मग पोते भरायचे.
बरं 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 बरं.
मग दा शेतामध्ये टेम्पो आणायचा.
हा, आता आकडा शेतीच आवड आला आता हे.
आखाडा शेतीचा आहे.
बरं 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 बरं.
समजायची आता स- समजे शिजितात.
बरं, काय बा मस्त लगे झाड आता हे बघ चिचेचे मस्त.
हा, थंडगार सावली आहे बघी, कोणाच्या घरात नाही तितकी.
हो, तिकडे हिरवं दिसायला काहीतरी, थंडगार सावली आहे.
हा,
एसी पेक्षा जास्त थंड आहे बा.
हाय हाय हाय, आपल्या घरात सुद्धा नाही इतकं थंड आहे शेतात.
हा, नाही नाही. हा.